सव्वीस जानेवारी भाषण. नमस्कार, माझे नाव प्रांजल आहे. मी इयत्ता पहिलीत शिकते. आज सव्वीस जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. सव्वीस जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे व आपण या दिवशी झेंडावंदन करतो. सर्वांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा.